आपण जर पाहिलं सध्याची जी काही परिस्थिती आहे, सध्या आज जे मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि विधानसभेची जी निवडणूक सुरू होती, आज अखेरकार लोकशाही मार्गाने लोक मतदान करतायत आणि त्यांच्या मनात असणारा उमेदवार ते निवडून देणार यात शंका नाहीत. याच अनुषंगानं अहिल्यानगरमध्ये असणारा जो काही पारनेर तालुका आहे तो नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडला आणि राजकारणाची समीकरणं दिवसेंदिवस बदलत गेली. आपण जर पाहिलं की शांततेच्या मार्गाने दैठणे गुंजाळमध्ये सध्या मतदानाचं सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की वेगवेगळ्या लोकांचे बूथ या ठिकाणी लागलेले आपल्याला दिसत आहेत. समोर जे दिसतंय आपल्याला ते निलेश लंके यांचं बूथ आहे, राणीताई लंके यांचं बूथ दिसतंय. इकडे खाली जर पाहिलं आपण दैठणे गुंजाळमध्ये सध्या चार बूथ लागलेले आहेत. एक इथं ते समोर दिसतंय हे संदेश कारलेंचं बूथ आहे. इकडे खाली जे दिसतंय आपल्याला महायुतीचं बूथ आहे. इथं जे दिसतंय सध्या महाविकास आघाडीचं हे बूथ लागलेलं दिसतंय आपल्याला. परंतु जो काही दैठणे गुंजाळमध्ये चांगला प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय तो संदेश कारले यांच्या बुथावरती, कारण संदेश कारले दैठणे गुंजाळमधून आघाडी घेताना आपल्याला दिसत आहेत. नेमकी येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतायत ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हे समोर जे दिसतंय आपल्याला संदेश कारलेंचं बूथ दिसतंय. इकडे खाली जे दिसतंय पुन्हा एकदा सांगतोय मी तुम्हाला, महायुतीचं बूथ दिसतंय आणि इकडे जे दिसतंय तुम्हाला महाविकास आघाडीचं बूथ दिसतंय. आता दैठण्या दैठणे गुंजाळ या गावामधून नेमकी काय करिश्मा करणार ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. परंतु एक शांततेच्या मार्गाने लोक मतदान करतायत आणि पारनेरकरांना दैठणे गुंजाळची असणारी परिस्थिती म्हणलं संवाद महाराष्ट्राच्या वतीनं अं, दाखवावी. समोर सध्या महाविकास आघाडीचे <clears throat> इथं बूथ लागलेलं आहे. आपण जाणून घेऊ नेमकी काय आहे, प्रतिसाद कसा मिळतोय, काय काय परिस्थिती काय महाविकास आघाडीची दैठणे गुंजाळमध्ये.
महाविकास आघाडी सगळ्यात वरती आहे आणि घड्याळ बिड्याळ इथं चालणार नाही, इथं फक्त तुतारी चालणार आहे.
काय परिस्थिती?
आमच्या दोन हजारपैकी आमच्या तुतारीला ना अठराशे मतदान होईल.
अठराशे. काय दैठणे गुंजाळचे माजी उपसरपंच आहे तिथं विलास गुंजाळ, काय काय परिस्थिती?
शंभर टक्के तुतारीला जास्त मतदान
किती होईल?
कमीत कमी सातशे ते आठशे लीड जाईल.
निलेश लंके प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष दादासाहेब सुंदे आपल्या सोबत आहेत. काय काय परिस्थिती आहे दादा?
सोळाशे मतदान त्यांच्यापेक्षा बाराशे, साडेबाराशे, तेराशे मतदान तुतारीला राहील.
होईल का नक्की?
नक्की होईल.
या ठिकाणी जे दिसतंय आपल्याला हे महाविकास आघाडीचं बूथ समोर. काय आहे मित्रांनो, काय परिस्थिती आहे? काय परिस्थिती काय आहे? कोण चलल दैठणे गुंजाळ मधून? हा, मोठ्याने बोला, कोण चलल? नेते कोण? उमेदवार कोण आहे? उ- असं तुमचं मतदान आहे का? हा, <laughs> मग कसं काय राणीताई चालते म्हणून? तुझं आहे का दादा? तुझं काय परिस्थिती, कोण चालल? नाही सांगू शकत. बर, काय कशी परिस्थिती सध्या मतदानाची परिस्थिती कशी आहे गावात?
मतदानाची परिस्थिती एकदम चांगली आहे, शांततेच्या मार्गाने.
कोण येईल? कोण येईल?
आता ती निवडणूक प्रक्रिया आहे, ती काय सांगता येणार नाही नेमकी कोण आता आतमध्ये जाऊन माणूस कोणाला मतदान करत हे तर काय सांगता येऊ शकत नाही.
तो परिस्थिती कशी काय आहे गावात?
परिस्थिती चांगली आहे गावात.
काय वाटतंय, कोण येऊ शकतं? अंदाज एक तुमचा.
अंदाज असं काही नाही, कोणी पण येऊ शकतं.
आता तुम्ही शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आहात म्हणून विचारलं, कोण येऊ शकतं या ठिकाणी? खाली आपण जर पाहिलं परिस्थिती पेटलेली दिसते.
पप्पा, कुत्रे जमा झाले, ओरडू नको. ते कुत्रे ओरडू नको, ते आवाज नको करू.
काय परिस्थिती आहे? एक अ, युवक आहे दैठणे गुंजाळचे तरुण, काय वाटतं परिस्थिती काय?
चाललेलं आहे, घड्याळ चाललंय इथं सत्तर टक्के, तुतारी चालली सत्तर टक्के, मतदान एकूण होणार दीडशे टक्के सगळं उरलेलं दहा टक्के मतदान दहा कारले साहेबांना होणार आहे.
नका म्हणू भावी सरपंच.
काय परिस्थिती काय इथं?
व्हिडिओ डिलीट करा येऊ तुम्ही फक्त, बाकी काहीच नका करू.
लाईव्ह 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 चालू आहे. लाईव्ह परिस्थिती चालू आहे, त्याच्यामुळे बोलताना थोडस नाही.
काय काय
काय परिस्थिती आहे सध्या दैठणे गुंजाळमध्ये? कोण चालेल, काय वाटतं?
एकच मावळा खिंड लढतोय संदेश कारले साहेब, आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
कोण? हा,
बाकी बाकीचं काय माहित नाही आम्हाला.
हे खाली ठेवा बेळ, हातातली बेळ खाली ठेवा जनतेने आहो.
काय काय वाटतंय?
तू गाऊ नको.
सगळ्यांनी बेळ खाली ठेवा हातातली.
काय नाही वाटत. बर.
तुला असं वाटत आहे?
काय कुत्र्याच्या अंगावर गाडी घातली? कोण आहे ड्रायव्हर तो असा? ते काय मी साहेबांच्या गाडीवर केस करणार आता. माझा कुत्रा मेलं.
आता साहेबांची गाडी होती.
साहेबांची गाडी होती, तुमच्या गँगला फोन करा, गँग बोलवा.
हो, गाण्याची गाडी होती, माणसं बाहेर त्यांची गाडी ठेवायला किती माणसं आली असती? बस माणसं
उतरायला ब्रेक नाही धरलं.
डायरेक्ट इथं ब्रेकच नाही भाऊ.
त्याचं ना बघ किती जण बघायचे बघायचे किती जण व्हिडिओ.
मुलाखत घेऊन घ्यायची. उसने घेऊ तुम्ही थोड्या.
चौसष्ट.
मला दिसतं नाही ना.
युट्यूबला युट्यूबलाच आहे ना केतन?
जास्त का?
एकदम शांत पद्धतीने चाललेलं आहे.
सर्वजण
हेच काय बंट तू दिसतोय.
आपण जर परिस्थिती पाहिली, पक्ष महत्वाचा नसून सर्व तरुण एकत्र येऊन आपापल्या पक्षाला मतदान कसं जास्तीत जास्त घडवता येईल सर्वजण याचा विचार करतायत. सध्या मी पण यांच्यात बेळ खातोय. हम्म.
बेळ खातानी सुद्धा सांगितले तर.
दैठणे गुंजाळच्या तरुणांचा खरं तर आदर्श घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारचे वाद वगैरे न करता सर्व पक्षी लोक एकत्र येऊन
अजून सांगू का?
आपापल्या पक्षाचं इमानदारीने काम करतायत.
पहिली वार
हा.
चेअरमनला विचार ना मग पहिले.
दिसणार नाहीत ना ते. काय परिस्थिती?
आता काय परिस्थिती?
कोण येईन, काय वाटतं?
आता सांगूच शकत नाही कोणी येईल असं कसं सांगता येईल?
तुम्हाला काय वाटतं?
काय आता आम्हाला ते परिस्थिती आहे, ते काय सांगता
नाही, परिस्थिती नाही ना, असं नाही सांगू शकत बुवा हाच येईल.
काही सांगता येते आम्ही एका गावाने पुढे ऊन
हम्म?
बरं, हे मत मत.
लागायचं.
आम्ही एवढं सांगू वावरात कोणतं पिकं सांगू एवढं सांगू आम्ही आम्हाला बाकीचं काय नाही.
आम्ही गुप्त आहे ना.
होय,
मतदान करून आलो का
काय वाटतं, काय परिस्थिती
तुमची भावना आहे बा माहिती मला विचार.
आहे? तुम्ही घाबरता म्हणायचं.
नाही ना, घाबरायचं काय यात? काय घाबरायचं?
घाबरायचं काय कारण नाही, पण आपल्याला ते काय ज्ञानच नाही.
आता घाबरायला ते थोडे आपल्याला काय म्हणणार आहे, बुवा, तुम्ही का बोलले असं असं थोडी कोण म्हणणार. आता एवढ्या तुम्ही मुलाखती घेता लोक, ज्यांना बोलायचं ते बोलत.
बोला ना. हा, भेटली गेली.
तुम्ही आम्हाला सांगाय पाहिजे या
पत्रकाराचं काम तसं नसतं ना. <laughs> मी काय सांगणार, तुम्ही सांगायचं कोणी.
आपल्याकडून खरं करून घ्यायचं. आता तुम्ही हिंडता फिरता, तुम्हाला यातलं माहिती आहे. आम्ही तुम्हाला विचारायला पाहिजे कोण येईल.
नमस्कार लावण साहेब. सरपंच, काय होतंय, काय परिस्थिती काय आहे? तुम्ही दुटी सोडून इकडे काय करताय तुम्ही?
लाईव्ह लाईव्ह.
काय या ठिकाणी?
दाते सरांचे.